सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आज आपण 21व्या शतकात आर्थिकदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या खूप सुधारलेलो आहोत, पण वैचारिकदृष्ट्या आपण आजही मागासलेलो आहोत. माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जशी लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना जसे आर्थिकदृष्ट्या सक्षम केले आहे, तसेच आपण सुद्धा स्वरक्षणासाठी शारीरिकदृष्ट्या सक्षम झाले पाहिजे. मंगळागौरी या कार्यक्रमाच्या माध्यमातून हेच मांडण्याचा प्रयत्न सादर करत आहोत.
बायला माझ्या नांद पाण्याचा गो, बायला माझ्या नांद पाण्याचा, बायला माझ्या नांद पाण्याचा ग, बायला माझ्या नांद पाण्याचा, नांद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांद पाण्याचा न उचलीला हंडा, नांद पाण्याचा न उचलीला हंडा ग, नांद पाण्याचा न उचलीला हंडा, उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला, उचलीला हंडा न गेली पाण्याला ग, उचलीला हंडा न गेली पाण्याला. गावाच्या बाबीचा पाणी हा हंडा गो, गावाच्या बाबीचा पाणी हा हंडा, गावाच्या बाबीचा पाणी हा हंडा ग, गावाच्या बाबीचा पाणी हा हंडा. कसा मी भरू हा पाण्याचा हंडा ग, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा. तो चकचक सोन्याचा खरा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातलेला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा नवा नवा तो गुलाबी सोन्याचा. नेसते नेसते पैठणी चोळी ग, आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी.
ग आज होळी ग. भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या परास त्यो देखना. बहिणी संगताना ग, आनंद मनात मावना. करीते, करीते, करीते पुरण पोळी ग आज होळी ग. करीते, करीते पुरण पोळी ग आज होळी ग. नेसते, नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते, नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
अरे, विसरलात का तुम्ही? आपल्या मंगळागौरी खेळायला जायचंय. चित्राच्या ना? चित्राची मंगळागौर आहे ना? विसरलात का तुम्ही? विसरलात का? अगं, थांबा, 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 थांबा. तुम्हाला कळलं का? काय? चित्राने जाळून घेतलंय. कशासाठी? कशासाठी? अगं, हुंड्यासाठी तिचा खूप छळ झाला.
छान, छान. अतिशय छान.